आज इगतपुरी तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार हिरामणदादा खोसकर यांनी माणिकखांब गावातील भैरवनाथ भजनी मंडळाला जे टाळ अ, असतील, पखवाज असेल, पेटीवादक असेल, हे जे साहित्य दिलं त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या तालुक्याचे आमदार यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आमदार साहेबांबद्दल जर बोलायचं ठरलं, असा आमदार या तालुक्याला कधी लाभला नाही आणि लाभणार पण नाही. ते नुसते राजकारणात नसून तर स वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा कुठे जर एखाद्या अखंड हरिनाम सप्त्यामध्ये जर गेले तर ते नुसतं हजेरी न लावता संपूर्ण दोन तास कीर्तनात उभे राहून टाळ मृदुंग पखवाजाचा आनंद घेतात आणि स्वतः टाळ घेऊन उभे राहतात. कुठे जर दशक्रिया विधीला गेले, त्या ठिकाणी जर प्रवचन चालू असेल तर संपूर्ण एक ते दोन तास ते प्रवचनाचा श्रवण करणार. असा आमदार पुन्हा या तालुक्यामध्ये होणार नाही. त्यांनी जे हे साहित्य नुसतं माणिकखांब गावातील भजनी मंडळाला दिलेले नसून तर संपूर्ण इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अशा शंभर भजनी मंडळांना हे साहित्य दिलं, त्याबद्दल मी आमदार साहेबांचं सर्व वारकरी संप्रदायाच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद.